प्रहार संघटनेच्या वतीने राखी पौर्णिमेच्या निमित्ताने अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी चौंडी येथे माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली अनोखे सरकारविरोधी आंदोलन पार पडले. सरकारमधील पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या मुखवटा घातलेल्या प्रतिकात्मक व्यक्तींना प्रहार संघटनेच्या वतीने ओवाळून काळी राखी बांधत निषेध नोंदविण्यात आलाय. महिलांची लक्षणीय उपस्थिती असलेल्या या आंदोलनात शेतकऱ्यांच्या सातबारा कोरासह कर्जमाफी करण्याच्या मुद्द्यावर सरकारला लक्ष्य करण्यात आले. यावेळी प्रहार संघटनेचे अध्यक्ष तथा माजी आमदार बच्चू कडू यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर घणाघाती टीका केली आहे.
काय म्हणायचे पहिले आमचे मुख्यमंत्री निवडणुकीच्या अगोदर का तुमचा सातबारा कोरा झाला, सरकार आल्यावर पहिलं काय काम करत तर सातबारा कोरा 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 असं बोलले का नाही बोलले? आता काय म्हणतं? आता म्हणतं दुष्काळ नाही, उद्या दुष्काळ पडलं तर काय करू? आणि तेव्हा काय गांजा पिऊन दिलं होतं का भाषण? ही काय पद्धत आहे? किती चुत्या बनवणार? मग तेव्हा सांगायला पाहिजे होतं भाषणात. किती लबाडी! तुम्ही धर्माचा झेंडा हाती घेऊन हिंदू धर्मालाच तुम्हाला खलास करायचा आहे. जसं रीतिरिवाजानं पहिले हिंदू धर्म खलास झाला ना, तसं 6.5 लाख शेतकऱ्यामध्ये ज्या आत्महत्या झाल्या त्याच्यात किती मुसलमान आहे हो? 99% हिंदू आहे. तो रोज मारायचा तुम्ही व्यवस्थेनं. अफजल खानानं जेवढे मारले नाही तेवढे तर या व्यवस्थेनं मारलं शेतकऱ्याला, हिंदूला. पण बटेंगे तो कटेंगे हे मतासाठी. आणि आता बटून कटते तो आमचा शेतकरी, त्याचं काय?